जय शिवराय मित्रांनो. अतिशय दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही आता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या विशिष्ट याद्या ह्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता कोणत्या जिल्ह्यासाठी ह्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यावर KYC केल्यानंतर किती दिवसात हे पैसे जमा होत असतात, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यात किती मंडळ पात्र करण्यात आलेले हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या. NDRच्या निकषानुसार ते नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र करण्यात आले होते. जवळपास 22,043 कोटीचा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पैसे वर्ग करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकूण अकोला जिल्ह्यात 48 मंडळ पात्र करण्यात आले होते. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात 91 मंडळ पात्र करण्यात आले होते. धाराशिव जिल्ह्यात 30 मंडळ पात्र करण्यात आले होते. अहमदनगर जिल्ह्यात 90 मंडळ पात्र करण्यात आले होते. संभाजीनगरला 51 मंडळ पात्र करण्यात आले होते. कोल्हापूर 12 मंडळ पात्र करण्यात आले होते. चंद्रपूर जिल्ह्यात 2च मंडळ पात्र करण्यात आले होते. जळगावमध्ये 48 मंडळ पात्र करण्यात आले होते. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा 17 मंडळ पात्र करण्यात आले होते. तशा प्रकारच्या आता KYC याद्या जालना जिल्ह्यात सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता KYC करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. KYC झाल्यानंतर आपल्याला हे पैसे जमा होत असतात मित्रांनो. त्यानंतर धुळे 28 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आले होते. नंदुरबार 13 जिल्ह्यात 13 मंडळ, नांदेड जिल्ह्यात 12, नागपूर 11 मंडळ, नाशिक 51, परभणी 39, पुणे 40, बीड 54 मंडळ, बुलढाणा 81 मंडळ, भंडारा 1 मंडळ, यवतमाळ 18 मंडळ, त्यानंतर लातूर 45 मंडळ, वर्धा 12 मंडळ, वाशिम 44, सांगली 36 मंडळ, तर सातारा 65 मंडळ, सोलापूर 46 मंडळ, हिंगोली 17 मंडळ. तर मित्रांनो, अशा प्रकारे या वाशिम जिल्ह्यात सुद्धा KYC करण्यात आलेल्या आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा KYC झालेल्या आहेत. मित्रांनो, जालना जिल्ह्यात आता KYCच्या याद्या सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत आणि इतर आता हे सर्व जिल्हे आहेत, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा आता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तलाठी यांच्या माध्यमातून डॉक्युमेंट जमा करण्याचं काम हे जोराने चालू होतं. त्यानंतर आता KYCच्या याद्या सुद्धा तलाठी यांच्या माध्यमातून आता प्रकाशित करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना KYCच्या याद्या सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या KYC सुद्धा झालेल्या आहेत. यामध्ये नांदेडच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात KYC झालेल्या आहेत, तर या इतर जिल्ह्याच्या सुद्धा KYC करण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला जर KYC ची यादी जर उपलब्ध करून घ्यायची असेल तर आपण आपल्या तलाठी यांच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट साधू शकता किंवा कॉल करू शकता किंवा त्यांच्याकडून ही यादी उपलब्ध करून घेऊ शकता. यादी उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला माही सेवा केंद्र या ठिकाणी आपली KYC करून घ्या. आजच बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आलेल्या आहेत. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा KYC करण्यात आलेल्या आहे आणि आता हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली. मित्रांनो, KYC झाल्यानंतर आपल्या खात्यावर 48 तासात ते 2 दिवसात हे पैसे जमा होत असतात. मित्रांनो, 2 ते 3 दिवसात ते पैशाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होते. कमीत कमी 48 घंटे लागत असतात आणि त्याच्या व्यतिरिक्त जर आपला आधार नंबर लिंक नसेल किंवा आधार लिंक नसेल तर त्या कारणाने 1-2 दिवस मागे पुढे लागू शकतो, परंतु KYC झाल्यानंतर आपल्या खात्यावर हे डायरेक्ट पैसे DBT अंतर्गत हे जमा होत असतात. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.